नमस्कार, मी Rahul Kulkarni. मी अनेक वेळेला सांगितलेलं आहे की भारतीय अर्थव्यवस्थेनं भल्या भल्यांना चकवा दिलाय. आता आत्ता जे आकडे मी तुम्हाला सांगणार आहे त्यामुळं ज्यांना आपल्या देशाबद्दल प्रेम आहे किंवा अधिकचं प्रेम आहे आणि ज्यांना राजकीय पक्षाबद्दल पण प्रेम आहे, स्पेशली सत्ताधारी घटक पक्षाबद्दल प्रेम आहे, ते तर अधिकच खुलून उठतील. कारण त्यांना असं वाटेल की ह्या आत्ताच्या ह्या उसळीनं बाजारातल्या एक प्रकारे अमेरिकेला सुद्धा त्या भारतीय अर्थव्यवस्थेनं चकवा दिलाय. कारण ते जे टॅरिफ अमेरिकेकडनं भारतावरती लादलं ते कशासाठी लादलं होतं? जर भारतानं कुठेतरी त्यांच्या अर्थव्यवस्थेला धक्का पोहोचावा, भारतीय अर्थव्यवस्था ज्या गतीनं वाढते आणि त्याला एक प्रकारे अडथळा यावा आणि तो अडथळा आला की मग भारत आपल्यासमोर गुडघे टेकेल, असं तर काही झालं नाही. उलट काल, आणि मला ते चांगलं वाटतं की अमेरिकन सुदृढ लोकशाहीचं ते लक्षण आहे की अमेरिकेतलंच व्यापारी मंडळ अमेरिकेमध्ये भारतीय विद्यार्थी येण्यासाठी किंवा व्यापार प्रतिनिधी किंवा प्रत्यक्षात तिथं नोकरी धंद्यासाठी येणाऱ्या मेजॉरिटी भारतीय लोक आहेत म्हणून त्या विजा संदर्भामध्ये जे हाईक केलं होतं, जी वाढ केली होती डोनाल्ड ट्रम्प यांनी, त्याच्या विरोधामध्ये तिथल्या सर्वोच्च न्यायालयामध्ये ते गेले. आणि असं म्हणतात की अमेरिकन काँग्रेसची परवानगी न घेता ही सगळी भानगड मिस्टर ट्रम्प करत असल्यामुळं त्यांना ते डिफेंड करणं फार जड जाणार आहे. आता तो एक भाग, म्हणजे तिकडे पण अस्वस्थता आणि इकडेचे आकडे आता ट्रम्प महाशयांना कळल्यानंतर, कारण आता बघा मी ज्या रस्त्यावरून प्रवास करतोय काय दिसतंय, प्रचंड प्रमाणामध्ये रस्त्यावरती ट्रॅफिक जॅम आहे. काल चाकणमधून बाहेर पडण्यासाठी लोकांना 10 तास लागले. एरवी लोक म्हणतील की चाकणमध्ये त्याच्यात काय नवीन आहे, पण मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरती पण अशाच रांगा लागलेल्या होत्या. लोकांना बाहेर पडताना नाकी नऊ आले. आत्ता तशी स्थिती नाशिक पुणे रोडवरती आहे. आज सकाळची 1.5-1.5 किलोमीटरचा प्रवास करून बाहेर पडण्यासाठी, पुण्यातून बाहेर जाण्यासाठी लोकांना 3 तास वगैरे लागतात. पण आता ह्या सगळ्याचा अर्थ काय, तर भारतीय बाजारामध्ये आज नवनवीन विक्रम प्रस्थापित होत आहेत. नवनवीन आतापर्यंतचे 30 वर्षाचे, 34 वर्षाचे ते विक्रम भारतीय बाजार मोडून टाकतोय. आणि तेव्हा की जेव्हा महाराष्ट्रामध्ये एक प्रकारे पुरानंतरची परिस्थिती ही थोडीशी चिंताजनक आहे, पण असं असताना सुद्धा जो काही भारतीय बाजारपेठेने, म्हणजे आता पुण्याचं उदाहरण बघा, पुण्यामध्ये दसऱ्यापासून दिवाळीपर्यंत वाहन खरेदीला अक्षरशः तेजी, त्या अर्थानं तेजी आलेली आहे. बाजारपेठेमध्ये उत्साह आहे. दसऱ्यापाठोपाठ दिवाळीतही पुणेकरांनी नव्या वाहन खरेदीचा उत्साह कायम ठेवलाय.
RTO कडं नोंदवलेल्या माहितीनुसार 8 ते 17 ऑक्टोबर, म्हणजे किती दिवस झाले 8 ते 17, तेवढ्या दिवसामध्ये एकूण 13,387 नवीन वाहनांची पुण्यामध्ये नोंद झाली. म्हणजे तेवढे नवीन वाहनं पुण्यातल्या रस्त्यावरती येतील आणि अर्थात त्यानंतर ते ट्रॅफिक जाम करायला मदत करतील, ह्याच्याबद्दल काही माझ्या मनामध्ये संशय नाहीये. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यंदा 1152 वाहनांची म्हणजेच 9.4%ची ही ग्रोथ आहे. त्यात दुचाकीची खरेदी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. चार चाकीची खरेदी मात्र गेल्या वर्षीच्या तुलनेनं काही प्रमाणात घटली. अर्थात त्याचं कारण पुण्यातलं जाम होणारं सततचं ट्रॅफिक असावं. गेल्या वर्षी 7,911 दुचाकी वाहनं विकली गेली होती. आत्ता ह्या 8-10 दिवसामध्ये 8,763 वाहनं विकली गेली आहेत. वाहनं सगळ्यात जास्त विकली गेलेली आहेत ती माल वाहतूक वाहनं आहेत आणि त्याबरोबरच इतर वाहनामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये विक्री नोंदवली जाते. बरं, हे फक्त पुण्यातच घडतंय असं नाहीये. सणोत्सव खरेदीमध्ये गतवर्षीच्या तुलनेमध्ये देशामध्ये 25% वाढ झाली आहे. एकूण उलाढाल गेल्या दशकातली ही टॉपची उलाढाल आहे. आणि म्हणून मी म्हटलं की भारतीय अर्थव्यवस्थेनं जागतिक अर्थतज्ञांना आणि जागतिक नेत्यांना सुद्धा अनेक वेळेला चकवा दिला आणि यावेळेला तो ट्रम्पला निश्चितच बसला असेल. अर्थात अर्थव्यवस्थेच्या गती वाढ असण्यामध्ये ही जी अशी सणासुदीची उसळी असते तिला आपण बूस्ट म्हणतो आणि ते बूस्ट इतक्या मोठ्या प्रमाणात असण्यामागं या केंद्र सरकारच्या धोरणाचं सुद्धा निश्चितपणे कौतुक करायला हवं की त्यांनी GST मध्ये सवलत दिली आणि जी सवलत देणं खूप आधीपासून अपेक्षित होतं, तर तशा सवलतीमुळे घडलंय असं की पुण्यामध्ये आणि देशभरामध्ये एकूण सण खरेदीतला हा उत्साह वाढलाय. GST कपातीनंतर ज्या 54 वस्तूचं निरीक्षण केलं जात आहे त्यापैकी 30 वस्तूच्या किमती अपेक्षेपेक्षा जास्त घसरल्या आहेत. 24 वस्तूंना अपेक्षेपेक्षा कमी दिलासा मिळाला आहे. यापैकी 5 वस्तूचे दर 28%वरून 18% कमी करण्यात आलेले आहेत. 6 करमुक्त आहेत आणि त्यामुळं डिजिटल पेमेंट वाढून म्हणजे रात्री 10%ची वाढ होऊन विक्री 7 लाख कोटी रुपयावरती पोहोचली आहे. गतवर्षीच्या तुलनेमध्ये ही जी वाढ दिसतेय त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तूप, बटर, पॅकबंद दूध, चॉकलेट, बिस्किट्स, कॉर्नफ्लेक्स, टॉयलेट साबण, आईस्क्रीम आणि ऑटोमोबाईलमध्ये तर काय विक्रम झालाय बघा. ऑटोमोबाईल्समध्ये गेल्या 34 वर्षाचा विक्रम मोडलाय. इलेक्ट्रॉनिक्समध्ये सुद्धा बंपर डिमांड नोंदवली जाते आहे. मारुतीची विक्री गेल्या वर्षीपेक्षा दुप्पट झाली आहे. 8 दिवसात 1.65 लाख गाड्या विकल्या गेल्यात. अष्टमीला 35 वर्षाचा जुना विक्रम मोडलाय. महिंद्राच्या SUVच्या विक्रीमध्ये 60% वाढ झाली आहे. टाटा मोटर्सनं 50,000हून अधिक वाहनांची विक्री केली आहे. हुंदाईची SUV Creta venue या एकूण SUVच्या विक्रीमध्ये 72% वाटा होता.
हिरो मोटर्स आणि बजाज ऑटोनीही ग्राहकाची संख्या दुप्पट केली आहे. ग्राहक टिकाऊ वस्तूच्या विक्रीत 40 ते 50% वाढ झाली आहे. रिलायन्स रिटेलच्या विक्रीमध्ये गेल्या वर्षीपेक्षा 25% वाढ आहे. हायरनं 85% वाढ नोंदवली आहे. आणि याचा अर्थ असा की भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये ज्या वस्तूवरती सरकार लक्ष ठेवून आहे त्या वस्तू जीएसटीच्या सुधारणामुळं विक्री आणि त्या वस्तूंच्या निर्यातीला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये चालना मिळालेली आहे. आणि हा जो रेकॉर्ड भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये होताना दिसतो आहे त्या रेकॉर्ड्समुळं कर बाजारावरती म्हणजे बाजारावरती करलक्ष्मी प्रसन्न झाल्याचा फायदा महिंद्रा, मारुती, टाटा अशा सगळ्यांना मिळतोय. अर्थमंत्र्यांनी दावा केला आहे की त्यांच्या म्हणण्याप्रमाणे कर कपातीमुळे सामान्याच्या हाती पैसा आलाय. तीन चाकीच्या विक्रीत 5.5% वाढ झाली आहे. दुचाकी विक्रीमध्ये 21.6 लाख युनिटवरती दुचाकी विकल्या गेलेल्या आहेत. प्रवासी वाहनांची संख्या ही 3.72 लाखावरती गेली आहे. एसीची विक्री दुप्पट झाली आहे. टीव्हीच्या विक्रीमध्ये 30% वाढ झालेली आहे. आणि यामुळं जो सुवर्ण बाजारातला आपल्याला दिसतोय की त्याला सुद्धा मोठ्या प्रमाणात तेजी आलेली आहे. या सगळ्याचा परिणाम म्हणून सोनं असेल, चांदी असेल, अर्थात चांदी वाढण्याची मुख्य कारणं वेगळी आहेत, पण एकूण असं दिसतं आहे की भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये ही जी उसळी आहे त्या उसळीनं एक प्रकारे भारतीय अर्थव्यवस्थेला एक मोठी गतीच दिलेली आहे. अर्थात ह्या सगळ्याचे परिणाम काय होतील, तर टॅरिफ नंतर जे एक नकारात्मक वातावरण तयार झालं होतं की भारतीय अर्थव्यवस्था गटांगळी खाईल, अनेक जणांच्या नोकरी जातील, H-1B विजाच्या संदर्भातल्या नवीन नियमावलीनंतर भारतीय विद्यार्थी जे मोठ्या आशेनं अमेरिकेला जाऊ इच्छित होते ते काय करतील वगैरे. पण भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये तीच ताकद आहे की 140 कोटी लोकसंख्या असलेला हा जो देश आहे हा देश कायम अशा पद्धतीचे चमत्कार दाखवतो. आणि मी जे सुरुवातीला म्हणालो ते हेच आहे की भारतीय अर्थव्यवस्था जागतिक अर्थतज्ञांना आणि जागतिक नेत्यांना चकवा का देते, तर त्याचं मुख्य कारण असं आहे की आपल्याकडे सण, वार, त्याच्यानंतर लग्नसराई, पुन्हा वेगळ्या धर्मियांचे वेगवेगळे सण उत्सव आणि त्यांची लग्न पद्धती, त्याबरोबर आपला शेतीचा हंगाम, ह्या सगळ्यांचा एकत्रित परिणाम असा होतो की त्या त्या वेळेला भारतीय अर्थव्यवस्थेला आवश्यक तेवढी गती मिळते आणि ती आपली अर्थव्यवस्था ही इतर कुणीही, कारण इन्फॉर्मल आणि फॉर्मल सेक्टरमध्ये शेवटी इन्फॉर्मल सेक्टरमध्ये ज्या गोष्टीची उलाढाल होते ते आपण फॉर्मल सेक्टरच्या मर्यादेत त्या प्रमाणामध्ये गृहीत धरतो. म्हणजे आपल्या कापड उद्योग असतील किंवा शेती बाजारातल्या उलाढाली असतील, ह्या प्रमाण पद्धतीनं आपण म्हटलेलं असतं की त्या प्रमाण पद्धतीनं आज झालेले आहेत. समजा लातूर सारख्या कृषी उत्पन्न बाजार समितीतली उलाढाल ही फॉर्मल इकॉनॉमीमध्ये भाग असू शकत नाही. हा एक होऊ शकतं की डिजिटल पेमेंटच्या आधारावरती किंवा बँकेतल्या ट्रान्झॅक्शन्सवरती आपण आता म्हणू शकतो की एवढी एवढी उलाढाल साधारण, कारण बँक ऑफ बडोदानं अंदाज व्यक्त केला की ह्या वर्षी 14 लाख कोटी रुपयाची उलाढाल ही भारतीय बाजारपेठेमध्ये दिवाळीच्या काळामध्ये होईल. हे दिसतं ना तुम्हाला माझ्या मागे जे लोक निघालेले आहेत आपल्या आपल्या गावाकडं, त्याचं कारणच ते आहे की हा जो उत्साह आहे, अनेक कंपन्यांनी आपल्या कामगारांना मोठ्या प्रमाणामध्ये बोनस दिलेत. शिखर बँकेपासून ते सहकारी साखर कारखान्यापर्यंत जे जे ह्या व्यवहारात आहेत ते सगळे आनंदी आहेत. त्याचं कारण हे आहे की हे एक वेगळ्या प्रकारची जीएसटी नंतर भारतीय अर्थ म्हणजे जीएसटीच्या सवलतीनंतर भारतीय अर्थव्यवस्थेला मिळालेली ती गती आहे की जी गती डोनाल्ड ट्रम्प यांनी जे काही प्रिडिक्शन केलं होतं त्याच्यापेक्षा फार वेगळी आहे आणि त्याच्याच जोरावरती कोणत्याही पक्षाचा पंतप्रधान हा भविष्यामध्ये सुद्धा अमेरिकेसारख्या राष्ट्राला, अर्थात अमेरिका खूपच ताकदवान आहे याबद्दल काही प्रश्न नाही, पण केवळ तुम्ही आम्हाला धमक्या देऊन झुकू शकत नाही हा तर संदेश निश्चित देत राहील. थांबूया आपण इथे.